सडा ग सारवण चौका घेते मी चुली पशी, घेते मी चुली पशी, चौका घेते मी चुली पशी. माझ्या ग बंधवाला 15 दिवसाच्या एकादशी, दिवसाच्या ग एकादशी, 15 दिवसाच्या एकादशी. पंढरपुरामंदी गर्दी उठली लायाची, उठली ग लायाची, गर्दी उठली लायाची. गोपाळ गपुरामंदी हांडी फुटती दयाची, फुटती ग दयाची, हांडी फुटती दयाची. आळंदी ग करुईनी वाट देऊची वाकईडी, देऊची ग वाकईडी, वाट देऊची वाकईडी. नांदुकीच्या झाडाखाली नामदेवाची झोपडी, नांदुकीच्या झाडाखाली तुकारामाची झोपडी, देवाची ग झोपडी, तुकारामाची झोपडी. देऊच्या ग माळावरी दूर कशा गयाचा झाला, कशा गयाचा झाला, दूर कशा गयाचा झाला. तुका गेला वायू कुंडा तिथं सयग पाक केला, सयग पाक केला, तिथं सयन पाक केला. भरल्या ग बाजारात काळ्या चोळीच्या बहिणी बहिणी, चोळीच्या ग बहिणी बहिणी, काळ्या चोळीच्या बहिणी बहिणी. सयाला ग पुस सया कोण्या जाई गईच्या कळ्या, जाई गईच्या कळ्या, कोण्या जाई गईच्या कळ्या. सासर गवासहिनी बस माझ्या गवसईरी, बस गवसईरी, बस माझ्या गवसईरी. तुझ्या गशीनईची मैना माझी ग सासईरी, माझी ग सासईरी, मैना माझी ग सासईरी.
पंढरपुरामंदी गलू गली निहारईस, गली निग आरईस, गलू गली निहारईस, गली निग आरईस, नामदेवाच वारईस, देवाच ग बारईस, नामदेवाच वारईस.
ते ताई बनवून दाखवतो, करून दाखव.